आमची उमेदवारी सगळ्या वार्डामध्ये प्रभागामध्ये चाळीस उमेदवार आहेत. त्याच्यामध्ये रिपब्लिकन सेना या यांच्यासुद्धा आनंदराज आंबेडकर यांच्या पक्षालासुद्धा आम्ही प्राधान्य न्याय दिलेला आहे. तसेच त्यांचे उमेदवार जमदाडे लक्ष्मीबाई दिगंबरराव तसेच सुनील सोनाळे असे दोन उमेदवार आम्ही त्यांच्या पक्षाला दिलेले आहेत. त्यांनी उमेदवारी भरलेली आहे आमच्या पक्षाकडून, आमच्या निशाणीवर धनुष्यबाणावर. येणाऱ्या काळामध्ये चाळीसला चाळीस आम्ही असे चांगले उमेदवार सक्षम नगरपालिकेमध्ये माझ्यासोबत काम केलेले नगरसेवक माजी असे चाळीसला चाळीस उमेदवार आहेत आणि चांगले उत्कृष्ट उमेदवार काम करणारे, लोकांच्या सुखदुःखात जाणारे आणि माझ्यासकट मी सकाळी जसं काम करतो, लोक जनतेच्या सेवेमध्ये राहतो, तसेच उमेदवार आपण यांनाच उमेदवारी दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के चाळीसला चाळीस या नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये शिवसेनेचे उमेदवार निवडून येतील.
ची युती होईल अशी सुरुवातीपासून चर्चा होती. राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर आणि शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील म्हणत होते की आमची युती होईल, परंतु नांदेड उत्तरमध्ये युती करण्याबाबत आपला प्रतिसाद नव्हता असा एक आरोप होतोय. काय नेमकं?
नाही, आम्हाला पहिलेपासून नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये भाजप संघच युती करायची होती. काही कारणानुसार ठीक आहे, प्रस्ताव आम्ही पाटील तर ते चर्चा झाली बरंच प्रस्तावावर, मात्र त्याच्यानंतर काही विषय मार्ग लागला नाही आणि राष्ट्रवादीचा मी काही चर्चा केली नाही राष्ट्रवादीसोबत.
ओमप्रकाश पोकर्णा जे आहेत शहराध्यक्ष, त्यांनी भाजपला तुम्हाला पत्र पाठवलं होतं चर्चेसंदर्भात, ते पत्र तुम्हाला मिळालं नव्हतं का? तुम्ही चर्चाच केली नाही का?
नाही नाही, पत्र मिळालं तर मात्र आम्हाला युती भाजपसोबत करायची होती, त्याच्यामुळं आम्ही काय त्याच्यावर हे केलं नाही. त्याला सांगितलं की बा भाजपसोबत आम्हाला युती करायची आणि भाजपसोबतच युती करण्यासाठी सकारात्मक चर्चा आम्ही करण्यासाठी तयार आहे असं सांगितलं.
असं बोललं जातं की आता अशोकराव चव्हाणांकडे जे उमेदवार होते त्या उमेदवारांपैकी आपल्याकडे काय उमेदवार आहेत?
आपल्याकडे जे उमेदवार आणलेले आहेत चांगले नगरसेवक, सक्षम उमेदवार, लोकांच्या सुखदुःखात जाणारे असे उमेदवार तुम्हाला सांगितले ना, चांगले उमेदवार आपल्याकडे आहेत आणि शंभर टक्के चांगले अनुभव आहे उमेदवाराला, चांगले नगरसेवक काम केलेले आहेत लोकांच्या सुखदुःखात आणि शंभर टक्के निवडून येतील चाळीसला चाळीस.
भाजपकडे किती जागांची मागणी केली होती आणि किती देत होते?
आम्ही भाजपकडं दक्षिण उत्तर असे आम्ही चाळीस टक्के मागणी केली होती. त्यांनी माझ्या मतानं बारा का दहा मागितले होते आणि मी सोळा मागितले होते. तरी सोळा झाले नाही तर नंतर चौदावर आलो आम्ही, चौदाचं बारावर आलो, नंतर त्याच्यावर काही चर्चा झाली नाही. आम्ही आमचं सगळ्या उमेदवारांनी अर्ज भरलेला आहे. आज लास्ट दिवस आहे. शंभर टक्के शिवसेना या नांदेड महापालिकेवर भगवा फडकेल.